शांत बसा. अरे बाळांनो, डायरकीमध्ये काय झालेलं? Reserve subject finance, land, transfer subject education. आता यांनी काय केलं? 1935 मध्ये provinces were made autonomous, dyarchy was abolished. कुठं? स्टेट लेवलला. डायरकी कुठे इंट्रोड्यूस केली? सेंटरला. स्टेटचे सगळे सब्जेक्ट कोणाकडे आता? फडणवीस आणि मंत्रिमंडळ. मग दादा भुसे आणि फडणवीस आणि अजितदादा आणि रेव्हेन्यूवाला कोण आहे? बावनकुळे साहेब. सगळेच आपले. मग आता सगळेच आपले असतील तर मग तुम्हाला काय करावं लागणार आहे? मास एज्युकेशन. आणि मास एज्युकेशन कसं द्यायचं जेव्हा पैसा टॅक्स पेअर कमी आहे? आता तर म्हणू शकत नाही इंग्रजांमुळे एज्युकेशन देऊ शकत नाही. डायरकीमध्ये म्हणता तरी येत होतं की education was transferred, sorry, finance was reserve subject, land is reserve subject. आता तर लँड पण तुमच्याकडे, फायनान्स तुमच्याकडे, एज्युकेशन बी तुमच्याकडे, पण मग पैसाच नव्हता. मग कमी पैशामध्ये मास एज्युकेशन कसं करावं ह्याच्यासाठी काँग्रेसनी डिबेट चालू केली. आणि मग त्याच्यामध्ये गांधींना पण ओपिनियन मागितलं आणि गांधींनी वर्धा स्कीम ऑफ एज्युकेशन. मग ते कमवा आणि शिका पॉईंट ह्याच्यासाठीच होता की बाई शाळा सेल्फ हे असतील, financially self independent, self sufficient. आणि म्हणजे पोस्ट मग त्याच्यामुळं मातृभाषा हा त्याचा लय सेकंडरी पार्ट होता. सगळ्यात पहिला पार्ट होता handicraft based, traditional art based, craft based education. आणि जे ऑब्व्हियसली मातृभाषा द्यावं लागणार आहे. मग हे सुतार काम असो वगैरे बाकी सगळी कामं. आणि हे जे एज्युकेशन देणार आहे याच्यामुळे होणार काय? तुमचं पैसा जो येईल तो पैसा कुठे जाणार? सगळा त्या शिक्षकांच्या पगारामध्ये. आणि हा जो खर्च आहे सरकारचा तो कमी करून मास एज्युकेशन कसं करा यासाठी महत्वाचा मुद्दा होता ती वर्धा स्कीम.